आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून यावेत आणि अजित पवार महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावेत, यासाठी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी आपल्या वाढदिनी राजस्थान राज्यातील अजमेर शरीफ दर्ग्यात बाबांच्या चरणी सहपरिवार साकडं घातलं. तसेच सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना सुखी समाधानी ठेवो यासाठी देखील त्यांनी यावेळी खाजा गरीब नवाज दर्ग्यात नतमस्तक होऊन त्यांनी प्रार्थना केली. नुकतेच 22 जुलै रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस संपन्न झाला. अजित पवारांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. अजितदादांचं जे महाराष्ट्रासाठी व्हिजन आहे ते व्हिजन पूर्ण व्हावं. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती हो, दादा हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावे ही इच्छा मनात बाळगून गुरुवारी किसन जाधव यांनी आपल्या परिवारासह राजस्थान येथील अजमेर शरीफ दर्गा येथे जाऊन बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या इच्छेच्या पूर्तीसाठी बाबांच्या चरणी प्रार्थना करून चादर चढवून दर्शन घेतलं. तसेच दर्गा परिसरातील गोरगरिबांना अन्नदान वाटप करण्यात आलं. यावेळी दर्गा कमिटीचे सदस्य जनाब सय्यद इब्राहिम चिस्ती, त्यांचे चिरंजीव कार्तिक किसन जाधव, पंढरपूरचे फारुख बागवान उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक आमदार देऊन अजित पवार मुख्यमंत्री होतील. अजित पवार मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या इच्छापूर्तीसाठी इच्छा भगवंताची परिवार सोलापूर शहरातील राष्ट्रवादी परिवार, जाधव परिवार आणि अजितदादा परिवारासह पुनश्च एकदा अजमेर शरीफ बाबाच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊ, असं यावेळी किसन जाधव यांनी बाबांचरणी प्रार्थना केली.
आज किशन जाधव जी दरबार हुजूर सरकार गरीब नवाज में हाजिर हुए हैं. 22 जुलाई के दिन दरबार गरीब नवाज में दादा अजीत दादा पवार साहब की जानिब से उनके जन्म दिवस के ऊपर सरकार के कदमों में दुआ खैर करवाई थी और चादर पोशी करवाई थी. आज 25 जुलाई के मौके पर आज किशन जाधव जी का बर्थडे है. हम इनको मुबारकबाद पेश करते हैं. अल्लाह पाक इनको सलामत रखे, लंबी उम्र हयात दराजी अता फरमाए. इनकी ये नीयत है कि जो 2 महीने के बाद जो सीएम के चुनाव होने वाले हैं, उसमें अल्लाह पाक अजीत दादा पवार साहब को कामयाबी से नवाजे और जल्द से जल्द ज़्यादा से ज़्यादा एमएलए जीत कर आएँ उनके और वो सीएम पद हासिल करें. मौला कामयाबी और खुशियों के साथ इनकी इस तमन्ना को पूरा अता फरमाएँ और जल्द से जल्द दोबारा कदमों में तलब फरमाएँ. आमीन या रब्बुल आलमीन. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू.